भारतावर मोठा हल्ला करण्याची तयारी आयसिस करत असल्याचा गौप्यस्फोट अटकेत असलेल्या संशयित अतिरेक्यांनी केलाय. अमेरिकेनं सुद्धा भारतात आयसिस मोठा घातपात करेल असा अलर्ट जारी केलाय. आयसिसच्या निशाण्यावर भाजप, RSS आणि विश्व हिंदू परिषदेचे नेते असल्याची माहिती सुद्धा संशयित अतिरेक्यांकडून मिळाली आहे. NIAनं मोहम्मद मसीउद्दीनच्या केलेल्या चौकशीतनं हे सर्व षडयंत्र खुलं झालंय. आयसिसचा प्लॅन काय आहे? भारतात येणाऱ्या परदेशी पर्यटकांवर पर्यटन स्थळी चाकू हल्ल्याचा प्रयत्न करायचा. अमेरिका, इंग्लंड, कॅनडा आणि इस्रायलच्या पर्यटकांना लक्ष्य करण्याचा आयसिसचा डाव आहे. कोलकात्यामध्ये मदर तेरेसा मेमोरियल आणि डल लेकवरती आयसिसकडनं रेकीही करण्यात आली होती आणि इंटरनेटद्वारे भारतातल्या आयसिस समर्थकांना हल्ल्याचे आदेश मिळाले होते. तर दुसरीकडे भोपाळमध्ये झालेल्या चकमकीवरनं काँग्रेस आणि MIMनं सरकारवरती आरोप केले. त्यानंतर भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनं विरोधकांवर टीका करत भाजपला देखील चिमटे काढले आहेत. सध्या देशामध्ये दहशतवाद्यांचं मनोबल वाढवण्याची स्पर्धा सुरू असल्याचं म्हणत सामना या सेनेच्या मुखपत्रातनं विरोधकांवरती टीका करण्यात आली आहे आणि भोपाळ चकमकीचं समर्थन केलं गेलं आहे. मात्र दुसरीकडे सुरक्षा व्यवस्था भेदून दहशतवादी तुरुंगातनं पसार होतात कसे असा सवालही विचारला गेला आहे.
अशा अतिरेक्यांना जर पोलिसांनी पाठलाग करून गोळ्या घातल्या तर त्याच्यावरती जे कोणी अश्रू ढाळतायत, मातम करतायत, त्यांचं रक्त तपासायला पाहिजे. हे कोण आहेत? हे काँग्रेसवाले असतील किंवा अजून कुठल्या पक्षाचे असतील, त्यांना लाज वाटली पाहिजे. कुठल्या विषयाचं राजकारण करतायत. ज्या 8 अतिरेक्यांनी पाकिस्तानशी हात मिळवणी करून ज्या देशामध्ये दहशतवादी कारवाया केल्या असत्या, हल्ले केले असते, त्याला जबाबदार कोण आहे? त्याच्यामुळे भोपाळ पोलिसांच्या शौर्याचं कौतुक केलं पाहिजे.
दरम्यान भोपाळ तुरुंगाच्या सुरक्षेसंदर्भात सरकारची अनास्था समोर येते. याआधीच तुरुंग अधीक्षकांनी सरकारला पत्र लिहून तुरुंगात सुरक्षा व्यवस्थेसाठी तातडीनं अंमलबजावणी केली जावी अशी विनंती केली होती. मात्र तरीसुद्धा सरकारनं याकडे लक्ष दिलं नाही. दरम्यान भोपाळमध्ये झालेल्या 8 दहशतवाद्यांच्या एन्काउंटर प्रकरणी वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ समोर आल्यानंतर काँग्रेस, MIM आणि मानवाधिकार आयोगानं प्रश्न उपस्थित केले आहेत. तर ऊस दराचा तिढा आज सुटू शकतो, कारण कारखानदारांनी पहिली उचल ही FRP पेक्षा जास्त देण्याची तयारी दाखवल्याचं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. मात्र ही रक्कम नेमकी किती असेल आणि ती कधी दिली जाईल या संदर्भातला निर्णय आज होईल. दुपारी 2 वाजता ही बैठक आयोजित करण्यात आली आहे.
कारखानदार इथपर्यंत पुढे आलेले आहेत की आम्ही ह्या FRP व्यतिरिक्त 70-30 आणि 75-25 व्हिज्युअलाइज करून काही ना काही प्रमाणात ॲडव्हान्स देतो. पण हा ॲडव्हान्स किती आणि हा ॲडव्हान्स FRP बरोबर द्यायचा का थोडा उशिरा द्यायचा, गॅरंटी द्यायची पण FRP बरोबर द्यायचा का थोडा उशिरा द्यायचा, यावर आज काही एकमत झालं नाही किती आणि कधी. आणि त्यामुळे एक छोटी समिती तयार झाली आणि ज्या समितीची बैठक उद्या दुपारी 2 वाजता होईल. आणि मी आशावादी आहे की याच्यामध्ये सगळ्यांचं एकमत होऊन 5 तारखेपासून कारखाने सुरू व्हायला अडचण येणार नाही.
महाराष्ट्रातून निर्यात झालेल्या द्राक्षांना औषधांचं कारण देत परदेशात नाकारल्याप्रकरणी केंद्र सरकार दोषी असल्याचा ऐतिहासिक निकाल औरंगाबाद खंडपीठानं दिलाय. 2010 साली महाराष्ट्रातून निर्यात झालेल्या द्राक्षांमध्ये औषधाचे अंश आढळून आले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचं तब्बल 600 कोटींचं नुकसान झालं. याला केंद्र सरकार जबाबदार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निकाल न्यायालयाच्या वतीनं दिला गेला आहे. मुंबईकरांची लाईफलाईन अर्थात लोकल रेल्वे आपले दर वाढवण्याच्या तयारीत आहे. रेल्वेला होत असलेला तोटा भरून काढण्यासाठी प्रशासनानं दरवाढीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलाय. जर केंद्रानं हा प्रस्ताव स्वीकारला तर फर्स्ट क्लासच्या पासमध्ये जवळच्या पल्ल्यासाठी मोठी दरवाढ होणार आहे, पण लांब पल्ल्याच्या पासमध्ये नाममात्र दरवाढ करण्याचा रेल्वेचा प्रयत्न असेल. येत्या 6 नोव्हेंबरला मुंबईत मराठा मोर्चाची रंगीत तालीम होतीये. 6 नोव्हेंबरला सोमय्या मैदान ते छत्रपती शिवाजी टर्मिनस अशी बाईक रॅली काढण्याची घोषणा मोर्चाच्या नियोजन समितीनं केली आहे. आगामी हिवाळी अधिवेशन लक्षात घेता सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी मुंबई मराठा मोर्चा संदर्भात ही बाईक रॅली म्हणजे रंगीत तालीम मानली जाते.
मेन या रॅलीचं काढण्याचं उद्दिष्ट असं होतं की मुंबईमध्ये येऊ लागलेला मोर्चा हा 14 डिसेंबर नंतर नक्की होईल याची तारीख, आणि 14 डिसेंबरला आपण अधिवेशनावरती मोर्चा नेत आहोत. नागपूर अधिवेशनामध्ये मोर्चा झाल्यावरती जर तिथे जर आपल्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, जर मराठा महासंघाच्या मराठा समाजाच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत, त्यानंतर मग मुंबईमध्ये महामोर्चा हा संपूर्ण महाराष्ट्राचाच नसेल तर संपूर्ण देशातल्या असलेल्या मराठा समाजाचा एक मोर्चा असेल. त्याच्या नियोजनासाठी ही मुंबईची फळी तयार झालेली आहे आणि या फळीचं जनजागृती करण्यासाठी ही बाईक रॅली आम्ही आयोजित केलेली आहे.
या मोर्चाचा मार्ग कसा असणार आहे? एक बाईक रॅली काढली जाईल. विद्याविहार घाटकोपरचं सोमय्या मैदान तिथून ह्या रॅलीला सुरुवात होईल. ते छत्रपती शिवाजी टर्मिनस पर्यंत ही रॅली जाणार आहे. मध्ये सायन्स सर्कल, त्याचबरोबर माटुंगा सर्कल, मग दादरला ही रॅली पोहोचेल. दादरवरनं लालबाग, लालबाग नंतर भायखळा आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी टर्मिनसला या रॅलीची समाप्ती होणार आहे.
आणि दहावीच्या बोर्ड परीक्षेचे 4 पेपर सलग आले, त्यामुळे महत्त्वाच्या पेपरच्या दरम्यान सुटी मिळावी अशी मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून होतीये. एसएससीच्या परीक्षेचं वेळापत्रक 28 ऑक्टोबरला जाहीर झालंय. 20 ते 23 मार्च 2017 या दरम्यान दहावीचे 4 पेपर अगदी सलग आहेत. मात्र वेळापत्रकात कोणताही बदल करता येणार नाही असं राज्य शिक्षण मंडळाचे सचिव कृष्णकुमार पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. ज्यांना गृहकर्ज घेण्याची इच्छा आहे त्यांना स्टेट बँकेने मोठा दिलासा दिलाय. गेल्या 6 वर्षातल्या सर्वात कमी व्याजदरानं स्टेट बँक आता कर्ज देणार आहे. रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात कपात केल्यानंतर स्टेट बँकेने हा निर्णय घेतलाय. महिलांच्या नावे जर कर्ज असेल किंवा किमान महिलासह अर्जदार असतील तर 9.1 दरानं हे कर्ज मिळेल, तर इतरांसाठी हा दर 9.15 इतका असेल. येत्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात गृहकर्जासाठी अर्ज करणाऱ्यांना या दरानं कर्ज उपलब्ध होईल. तसंच बँक कोणतीच प्रोसेसिंग फी देखील आकारणार नाही असं स्पष्ट करण्यात आलंय. औरंगाबाद इथल्या झेडपी मैदानावर 4 दिवसांपूर्वी घडलेल्या अग्नितांडवाची भीषण दृश्य आपण पाहिली. मात्र या आगीला सुरुवात कशी झाली आणि कशा पद्धतीनं अवघ्या काही मिनिटातच या आगीनं रौद्ररूप धारण केलं याची दृश्य माझाच्या हाती लागली आहेत. गेल्या शनिवारी ही आग लागली होती, ज्यात लाखोंचं नुकसान झालं. मात्र अद्यापही ही आग नेमकी कशामुळे लागली हे कळू शकलेलं नाहीये. दरम्यान या आगी प्रकरणी आज सर्व फटाके दुकानदारांची चौकशी केली जाणार आहे. आणि घरापुढे फटाके फोडण्यास मनाई करणाऱ्या वृद्धाला एका तरुणानं जबर मारहाण केली आणि या मारहाणीतच या वृद्धाला आपला जीव गमवावा लागल्याची घटना सोलापुरातल्या कामाठीपुरा भागात घडली आहे. काल रात्रीच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. सध्या मारहाण केलेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केलेली आहे. देवीला बोललेला नवस पूर्ण करण्यासाठी स्वतःच्याच 2 लहान मुलांची बापानं हत्या केल्याची खळबळजनक घटना अमरावती जिल्ह्यातील खडीमल गावात घडली आहे. 30 ऑक्टोबरची घटना असून सुधाकर सावलकर यांना स्वतःच्या मुलांवर कुऱ्हाडीनं वार करून त्यांची हत्या केली. आकाश वयवर्ष 8 आणि आतिश वयवर्ष 6 अशी या मुलांची नावं आहेत. या हत्येप्रकरणी सुधाकर सावलकर याला पोलिसांनी अटक केली आहे. दिवाळीच्या निमित्तानं सुरू झालेले राजोपचार बंद झाल्यामुळे पंढरीच्या विठुरायाचं पुन्हा एकदा 24 तास दर्शन खुलं झालंय. आजपासून कार्तिकी एकादशी यात्रेपर्यंत हे 24 तासांचं दर्शन सुरू असेल. त्यामुळे देवाचा पलंगही आता हटवण्यात आलाय. दरम्यान कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर भक्तांना विठ्ठलाचं दर्शन सुकर व्हावं यासाठी मंदिर समितीनं विशेष तयारी केल्याची माहिती आहे. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे भक्तांच्या संख्येत देखील वाढ होण्याची शक्यता आहे.
दिवाळीच्या मुहूर्तावर शिर्डीच्या साईबाबांना एका भक्त परिवारानं 30 किलो वजनाचं चांदीचं सिंहासन भेट दिलंय. बडोद्याच्या जयस्वाल परिवारानं हे 18 लाख रुपयांचं सिंहासन खास साईबाबांना अर्पण करण्यासाठी तयार करून घेतलं. हे सिंहासन साईबाबांच्या चावडी मंदिरात ठेवलं जाणार असून त्यावर साईंच्या प्रतिमा ठेवल्या जातील अशी माहिती मंदिर संस्थांच्या वतीनं दिली गेली आहे. जळगाव शहराचं ग्रामदैवत असलेल्या जुन्या श्रीराम मंदिरात कार्तिकी प्रबोधिनी एकादशीच्या निमित्तानं श्रीराम वहनोत्सवाला सुरुवात झाली आहे. या वहनोत्सवाच्या निमित्तानं अश्व, गज, व्याघ्र, गजेंद्र मोक्ष, वहनसिंह, सरस्वती माता, शेषनाग, चंद्रदेव, सूर्यदेव आणि मारुतीराया या रूपांमध्ये श्रीरामाची रथयात्रा काढली जाते. गेल्या 144 वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेत सर्व धर्माचे लोक सहभागी होत आहेत. 18 पगड जातींमध्ये एकोपा निर्माण व्हावा या उद्देशानं अप्पा महाराजांनी हा वहनोत्सव सुरू केला होता. काका पुतण्याचा संघर्ष महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीये. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांचे पुतणे संदीप तटकरे यांनी रोहा मतदारसंघाच्या पालिका नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून अर्ज भरलाय. संदीप तटकरे यांच्या उमेदवारीमुळे पक्षातील नाराजी चव्हाट्यावरती आली आहे. यामुळे रोह्यातली ही निवडणूक सुनील तटकरे यांच्यासाठी निश्चितपणे प्रतिष्ठेची बनेल. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेसाठी टीम इंडियाची निवड आज मुंबईत होतीये. इंग्लंड संघाच्या भारत दौऱ्याला 9 नोव्हेंबरपासून राजकोट कसोटी सामन्यानं सुरुवात होतीये. या दौऱ्यात इंग्लंड संघ 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेत खेळणार आहे. कानपूरच्या कसोटीत लोकेश राहुलला झालेल्या दुखापतीमुळे गौतम गंभीरला भारताच्या 15 सदस्यीय संघात संधी मिळाली होती. त्यामुळे यावेळी गंभीरला पुन्हा संधी मिळणार का याचीच उत्सुकता असेल. टाटा सन्सच्या अध्यक्षपदासाठी आता एक नवं नाव चर्चेत येत आहे. सायरस मिस्त्री यांच्यानंतर ही जबाबदारी एस रामदुराई यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. रामदुराई हे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहेत. ही नवी जबाबदारी सांभाळण्यासाठी रामदुराई यांनी नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि नॅशनल स्किल डेव्हलपमेंट एजन्सीच्या प्रमुख पदाचा नुकताच राजीनामा दिल्याची माहिती आहे. 1996 मध्ये रामदुराई यांनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे मुख्याधिकारी म्हणून सूत्र हाती घेतली होती आणि त्यांच्या नेतृत्वात कंपनीनं केलेल्या प्रगतीचं सर्वत्र कौतुकही झालं होतं. नोव्हेंबर महिना सुरू झालाय. दिल्लीमध्ये थंडीची चाहूल लागली आहे. दिल्लीतील इंडिया गेट पूर्णपणे धुक्यात हरवून गेलाय. भल्या पहाटेची ही दृश्य आहेत इंडिया गेट परिसरातली.